आमच्या अधिकारात जेवढ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत 100%. मीटिंग घ्यायची आणि ठराव मंजूर करून घ्यायचा आणि ही ठरावाला जास्त महत्व आहे. ही ठराव घेऊन रद्द करताना वाटत आहे ठरावासाठी 6 नंबर आणि आमच्या परीने जेवढा प्रयत्न करतो तेवढा आम्ही 100% करणार.
आरक्षण ठेवणं आवश्यक आहे किंवा कुठलं आरक्षण ठेवणं आवश्यक नाही, किंवा जरी त्यात काही बदल सुचवायचे असले रस्त्याच्या लांबीच्या अनुषंगाने, रुंदीच्या अनुषंगाने एखादं आरक्षण आत्ता आवश्यक नाही अशा पद्धतीनं नगरपालिका त्याच्यामध्ये ठराव करते. तो ठराव घेऊन आम्ही शासनाकडे म्हणजे टाउन प्लॅनिंगला पाठवतो. टाउन प्लॅनिंग सोलापूरहून ते डायरेक्टर ऑफिस पुणे या ठिकाणी ते पाठवलं जातं. तिथून तो प्रस्ताव शासनाला पाठवला जातो. शासनाकडे म्हणजे तो कॅबिनेटच्या पुढे असतो. परंतु त्याच्यामध्ये चेंजेस करण्यापूर्वी शासनाला जर <clears throat> वाटलं की बाबा एखाद्या आरक्षणात बदल करणं आवश्यक आहे तर शासन त्याच्यामध्ये बदल करू शकतं. त्याच्यामध्ये बॉडीनं ठराव एखाद जर समजा दिला की हे आरक्षण बाबा रद्द करणं आवश्यक आहे, शासनाला जर वाटलं की बाबा हे रद्द करणं आवश्यक नाही आहे तर शासन त्याच्यामध्ये बदल करत नाही. किंवा जर शासनाला वाटलं की बाबा ह्या आरक्षणामध्ये बदल करणं आवश्यक आहे, हे अनावश्यक आरक्षण आहे असं जरी वाटलं तरी शासन त्याच्यामध्ये ते बदल करतं. आणि ह्याच्यामध्ये नगरपालिका बॉडीला अजूनही त्याच्यामध्ये अधिकार आहेत चेंजेस सुचवण्याचे. एक मिनिट,
ह्या आरक्षण पडण्यामागे नगरसेवकांचा.
ओके. आबासाहेबांची सूचना आहे की नगरपालिकेचे नगरसेवकांचा किती हात आहे किंवा हस्तक्षेप आहे, तर या ठिकाणी नगरपालिका पूर्ण सदस्य म्हणून, पूर्ण 19 सदस्य म्हणून कसलाही अधिकार नाहीये. याचे पूर्णपणे अधिकार हे टाउन प्लॅनिंग नगररचना कार्यालय सोलापूर यांचे आहेत. जरी शेती क्षेत्रातली ग्रीन झोनमधले आपण रिंग रोड दाखवलेला आहे, त्या ठिकाणी जरी शासनाला रस्ता करायचा झाला तर रीतसर तुमची भूसंपादनाची प्रक्रिया शासनाला पार पाडावी लागेल. तुमचा जो काही शासनाचा नियमानुसार जो मोबदला आहे तो मोबदला देऊनच शासन ही प्रक्रिया पार पाडतं. सध्या पण हायवेच्या संदर्भात पण ही प्रक्रिया पाहिलेली आहे. तसं नाही की म्हणजे आलं बुलडोजर घेतला आणि तुमचं घर पाडलं आणि रस्ता बांधायला सुरुवात केला, हा जो गैरसमज झालेला आहे कृपया आपण दूर करा. कोणावरती ह्याच्यामध्ये अन्याय होणार नाही. नगरपालिका एकूण 17 सदस्य पूर्णपणे आपल्या पाठीशी आहेत. सर्वांची भूमिका हेच आहे की कोणावरती अन्याय होऊ नये. इथेच नाही तर शासन दरबारी पण आपल्या सर्वांची भूमिका मांडण्याची तयारी ही नगरपंचायतची त्या ठिकाणी आहे, तरच ती ॲक्विजिशन होऊ शकतं.
त्या ठिकाणची सुविधा विकसित करण्यासाठी केंद्र शासन, राज्य शासन पैसे देतं, पण ती जागा विकत घेण्यासाठी नगरपंचायतला स्वतःच्या उत्पन्नातूनच पैसे द्यावे लागतात. शासन त्याला कुठलाही भूसंपादनासाठी मोबदला निधी देत नाही आणि ही प्रक्रिया आपल्याकडे चालू आहे असे नाही. सध्या ज्या नगरपंचायती स्थापन झालेल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 7, त्या 7 ठिकाणी ही प्रक्रिया चालू आहे. आपली जी प्रक्रिया पार पडली ती म्हाळुंग श्रीपूरमध्ये पार पडलेली आहे, वैरागमध्ये झालेलं आहे, माढामध्ये झालेलं आहे, मोहोळमध्ये झालेलं आहे. मोहोळचं आता कॅबिनेटच्या समोर आहे.
आता मला तुम्हाला विचारायचं आहे ना शिवसाहेबांना, शिवसाहेब तुम्ही हा ठराव आणला, आपण प्रशासक म्हणून नेमणूक असताना ह्या सगळ्याची एजन्सी फायनल केली, हा घटनात्मक पेच निर्माण आपण केलेला आहे. नाही, तुमचं जे म्हणणं आहे मी परत ऐकतो सगळं, तर सांगा, बोलू द्या. हा,
एकच मिनिट सांगू इच्छितो. एजन्सी मी आणली नाही किंवा नेमली नाही. कायद्यानुसार जो विकास आराखडा तयार करण्यात यावा म्हणून हे पत्र टाउन प्लॅनिंगला पाठवलं, कारण टाउन प्लॅनिंगने जसे पत्र दिले की हो नगरपंचायत स्थापन झाल्यापासून 3 वर्षाच्या आतमध्ये विकास आराखडा करावा लागतो. मग विकास आराखडा करण्याच्या अनुषंगाने डायरेक्टर ऑफ टाउन प्लॅनिंग यांनी ही director of town planning Pune यांनी एजन्सी नेमली गेली. आपल्यासाठीच नाही, म्हाळुंग श्रीपूर, वैराग, अनगर ह्या नवीन नगरपंचायतीसाठी ही एजन्सी नेमली गेली.
एजन्सी आपण साहेब नेमली, मग हे सगळं अधिकार तुमच्याकडे असताना ठरावामध्ये जे दिसत आहे ते आपण सगळे दिसत आहे, आपण सर्वांनी ते मंजूर केला, तो तो अहवाल तयार झाला. मग अहवाल लोकांच्या घरावर जात असताना यावेळेस आपल्याला जरा तरी डेव्हलपमेंट प्लॅन राबवताना ज्या ठिकाणी डेव्हलपमेंट नाही त्या ठिकाणी तो राबवायचा असतो, घरं पाडून डेव्हलपमेंट नसते सर.
ऐका ना साहेब, हा जो नकाशा आपल्याकडे समोर दिसतोय तो आमच्याकडे सीलबंद पाकिटामध्ये टाउन प्लॅनिंगनी सादर केला. माझ्याकडे सादर केल्यानंतर मी सभागृहाच्या पुढे मांडला. याच्यामध्ये माझा कसलाही रोल नाहीये. संपूर्ण ह्याचं कामकाज नगररचनेच्या अनुषंगाने टाउन प्लॅनिंग कार्यालय सोलापूर ADTP यांच्यामार्फत होतं.
साहेब, मग आपल्या मुख्यमंत्र्यांचे जे मुख्य सचिव आहेत नगरविकासचे अभंग साहेब, त्यांच्याशी पण याबाबत बोललेलो आहे. त्यांनी जी काही सूचना मांडल्या, नगर विकास खात्याच्या सोलापूरच्या कार्यालयाने काय सूचना दिल्या, यामध्ये तुम्ही नगर विकासचा पूर्ण आराखडा रद्द करायचा म्हणताय तो 100% सक्सेस होईल याची शंका आहे. 30(8च्या नियमानं सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय हा आराखडा रद्द करू शकतात, हे मी सन्माननीय मुख्याधिकारी महोदयांना सुद्धा या विषयाची माहिती आहे. दुसरी गोष्ट असं आहे की मग समजा 28/4च्या ठरावाप्रमाणे दुरुस्ती तुम्हाला करता येईल, जे रस्ते बाधित होणार आहेत त्या ठिकाणचे तर त्याला वळण किंवा ज्या काही गोष्टीमध्ये बदल करून त्याची रुंदी कमी करून प्रस्तावित केलेला तो कमी करून याबाबतचा सुद्धा त्याला ठराव आपण बापूसाहेब करू शकता.
2 मिनिटं. आज आरक्षण किती पडलेले आहेत?
26 ठिकाणी
26 ठिकाणी आहेत. त्यातले 2 आम्ही समितीला अधिकार किती आहे? 2 मिनिटं थांबा.
समितीचं
तेवढी जर 2 आरक्षण केली आणि राजाभाऊ हिवरकर जर राहिले तर राजाभाऊ हिवरकर आम्हाला काय म्हणेल?
त्यांचं म्हणणं असं आहे, ज्या सरकारी जागा आहेत, ऐका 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 बापू, गव्हर्नमेंट लँडवर जेवढी आधी आरक्षण बसतील ती गव्हर्नमेंट जागेवर टाका, मग राहिलेल्या बाधित लोकांच्या त्या लोकांच्या विचाराने टाका ना.
जिथं बाधित क्षेत्र आहे लोक राहील तिथं 15 फुटाचा रस्ता आहे, जे तिथं 15 फुटाचा रस्ता आहे, निश्चितपणाने आम्ही सांगू की तिथं बाबा एवढ्या रस्त्याची गरज नाही, इथं कमी करा. आता आमच्या उमाजी नाईक नगरचा विषय काय, तिथं पहिलं कधी इंडस्ट्री जिनिंग का काहीतरी होतं, त्याच्यामुळे तिथं हे झालं. त्या दिवशी आम्ही त्यांना प्रश्न विचारला की हा रंग इथं कशासाठी पडला इंडस्ट्रीचा. त्यांनी काय सांगितलं की ह्याचा काही बाधित क्षेत्र होत नाही, काय होत नाही, इथं कुठलीही अडचण होणार नाही, फक्त तुम्ही काय करा, एक जनरल मीटिंगमध्ये तुमच्या मासिक मीटिंगमध्ये ठराव घ्या आणि तो आम्हाला पाठवतो, निघून जाईल. अगदी साधी सोपी गोष्ट आहे. परंतु ह्या नागरिकांना सुद्धा रोज कोणतरी वेगळं सांगते, आता इथं इंडस्ट्रीज होणार आहे, इथं कंपनीज होणार आहे. कंपनी व्हायसाठी 100-150 एकर लागतं, तिथं क्षेत्र 5-7 एकर. म्हणजे किती गैरसमज पसरवतोय आपण हे पण समजलं पाहिजे लोकांना. ज्या ज्या नागरिकांच्या सूचना आहेत त्या आम्ही सगळे नगरसेवक अगदी A to Z सगळा 18, 19 सगळे नगरसेवक आम्ही सगळे त्याला पाठिंबा देऊ आणि तुमच्या बरोबर प्रत्येक लढाईमध्ये आम्ही उभा असू.
करता येईल त्या नगरसेवकांना घेऊन स्वतः मी अजितदादांपाशी जातो, दादांच्या माध्यमातून बैठक लावतो आणि कसा काय हा विकास आराखडा रद्द होत नाही ते पण मी बघतो. आणि शिवसेनेचं पण सहकार्य या ठिकाणी आपल्याला चांगलं आहे.
मला खांडेकर साहेबाला एक विचारायचं आहे, ते मुख्य अधिकारी आहेत, पुणे पंढरपूर रस्त्याचं रुंदीकरण होणार आहे का रस्त्याचं? आमच्या कोट्यवधी रुपयाच्या जागा आहेत, मला उत्तर द्या फक्त. आणि PWDचे अधिकारी का तुम्ही बोलावले?
पुणे पंढरपूर रोड हा नॅशनल हायवेकडे वर्ग झालेला आहे. नातेपुते नगरपंचायतला रुंदीकरण करण्याचा अधिकार नाही आहे त्याच्यामध्ये.
डायरेक्ट काय आता कॅन्सल होत नसतं. ही आता तुम्हाला नुसतं कशाला आणलंय असं करायला आणलंय, आपली ईडी समजूत काढायला आणली. ही कुठलीही गोष्ट कॅन्सल होत नाही. त्याला तुम्हाला सगळ्याला हायकोर्टातच जावं लागणार आहे, याचिका दाखल करावं लागणार आहे ह्याच्या विरुद्ध, शासनाच्या विरुद्ध. तरच हा प्रश्न मिटणार आहे. आंदोलन करून एखाद्या पक्षाचं नाव घेऊन किंवा ह्याला पक्षपेक्षा काय विषय नाही. ह्याला सर्व नागरिकांनी एकत्र येऊन सगळ्यांनी त्याला कायदेशीर लढा द्यावा लागेल तर ही वस्तू कॅन्सल होते. हे सगळा GR पूर्ण मंजूर झालेला आहे, त्याच्यात कुठलंही अमंजूर नाही. तुम्ही नीट त्याची चौकशी करा, ही फक्त तुम्हाला सांगतो. तर ह्या चौकशी करा. आता तुमचे जी काय होणार नाही, तुमच्या घरावर गेलं तरी आम्ही बाजूला जाऊ, शासन पैसे देणार नाही, त्याच्यामुळे आमच्याकडे जेव्हा निधी उपलब्ध होईल तेव्हा पैसे देऊन मग रस्ता होईल, ही जी सांगणं आहे ती त्यांनाच माहिती बरोबर का चूक आहे, कुणी सांगितलंय त्यांनी. पण ही एकदा कुठल्या गोष्टीवर शासनाचा ज्या वेळेला लॅब पडतो तो लॅब कधीही कॅन्सल होत नाही. कारण आम्ही बायपासमध्ये तो होरपळलोय, त्या काळामध्ये आमची ती वाईट मानसिकता निर्माण केली गेली. कुठल्याही आम्हाला गावकऱ्यांनी, कुठल्याही नेत्यांनी, यांनी कुणी आम्हाला सहकार्य केलं नाही. तीच परिस्थिती आता होणार आहे आणि झालेली आहे. आम्ही इथं रडलोय माईकवर, इथं सुद्धा मिटिंग झाल्या बायपासच्या संदर्भात, एकामेकाच्या अंगावर गेलो आम्ही. म्हणजे ही एक अनुभव म्हणून सांगतो. तर ही गोष्टी सगळ्याला ही तुम्हाला सगळ्याला करावं लागणार आहे. त्या जी जी बाधित चुकून आधीच्या असतील लोक, त्या लोकांनी एकत्र येऊन ही सगळा विषय कोर्टात जाऊन सगळ्यांना करावा लागेल. तो परत जर नाही तर ही नुसती तुम्हाला तुमची सालवणूक करणार आणि जी प्रक्रिया झालेली ती झालेलीच आहे. ही कुठलीही प्रक्रिया यातली कॅन्सल होणार नाही. एवढं बोलून.
रूल नंबर आहे, रूल आता महाराष्ट्र अर्बन तोच आहे रूल, महाराष्ट्र अर्बन रूल 2016 काय सांगतो, सिटी पासून डिस्टन्स किती पाहिजे रिंग रोडचं. रिंग रोडचं रूल नंबर 14/2 काय सांगतो, ज्या टाउनचं पॉप्युलेशन हे 10,000 ते 50,000 पॉप्युलेशन आहे त्याला रिंग रोड डेव्हलपमेंट करताना सिटी पासून सिटी सेंटर कन्सिडर काय करायचं हे सुद्धा रूल मध्ये आहे. तुम्ही म्हणसाल पोर्ट्स ऑफिसर इथून कन्सिडर करा, तसं नाहीये. असेसमेंट जी सिटीची जिथं डेव्हलपमेंट जास्त आहे, रोड असंच आहे, तिथून कन्सिडर करायचा असतो तो सेंटर. त्याचं डिस्टन्स आहे 2 ते 5 किलोमीटर. ह्यांचं 2 ते 5 नाहीयेच, 2 मध्येच आहे, कुठं 5 आहे. तुम्ही हे रूल फॉलोच केले नाही सर.
ऐका
मग हे रूल म्हणजे तुम्ही पण सगळ्यांनी लक्षात ठेवा, रूल जर का नाही तुमचा रिंग रोड जात असेल तर तुम्हाला डिस्टन्स 1 ते सिटी सेंटर पासून आधी ह्यांनी सिटी सेंटरचं जे काय असेल ना ते फिक्स करावं. इथं सिटी सेंटर, इथून रिंग रोड होणार आहे, तो इतक्या इतक्या किलोमीटरचं पाहिजे हे कन्सिडर करा.
ऐका, ते आपण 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 जे मांडताय ते मेट्रोपॉलिटन सिटी संदर्भात आहे की नगरपंचायतच्या संदर्भात आहे, एकदा क्लिअर करून घ्या.
त्याच्यामध्ये मिनिटं पण कन्सिडर केलेली आहे. हा, नगरपंचायत रूल वाचून दाखवू तुम्हाला, रूल दाखवतो हो का.
हां, दाखवा वाचा.
रूल नंबर 12(1), the Nagar Panchayat shall be conduct a social assessment of the area to identify the social and economical needs of local community. Local community म्हणजे कोण सांगा ना, लोकल कम्युनिटी म्हणजे कोण? हे बसलेत हे लोकल कम्युनिटी.
नाही, इथले स्थानिक नागरिकच, लोकल कम्युनिटीमध्ये इथले स्थानिक नागरिक.
हा, मग यांचं तुम्ही सोशल असेसमेंट हे झालंच पाहिजे रूलनुसार. रूल म्हणजेच ऍक्ट असतो एक प्रकारचा, आणि हा रूल 2016चा आहे. तर आपल्या ह्याच्यात हे बसत नाही, सोशल असेसमेंट हे झालं नाही. आपल्याला ह्यांना पण सांगायला म्हणजे आपल्याला ह्यांना आपल्याला सर्वांना हो पाठवा ना. येस, रूल काढावा आता वाचा.
नाही नाही नाही, तुमचं जे काही म्हणणं आहे ते आम्ही टाउन प्लॅनिंगला पाठवून देतो.
नाही नाही, रूल आता हे रूल काढावा आणि वाचावा. हा, रूल काढा, तुम्ही वाचा, काही हो लगेच.
आम्ही टाउन प्लॅनिंगला पाठवून देतो, तुमचं जे काही असेल ते द्या. हो.
नाही नाही, हे बरेच ह्यात मुद्दे आहेत. आपल्याला जसं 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 पुढे जाईल ह्यात आपल्याला मुद्दे कळणार आहे तर आपण तसं पुढे जाणार आहे.
नाही, सभागृह पाठवणारच आहे, सभागृहाचं काम करणार.
आपल्याला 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 नगरपंचायत आपल्याला सर्वांनी जर आपल्याला याच्यात तुम्हाला मी त्याची सर रूलची तुम्हाला PDF पण काय ऑनलाईन द्यायची गरज नाही, तरी पण पाठवतो ऑनलाईन तुम्हाला मिळते, ऑनलाईन तुम्ही रूल काढू शकता, वाचू शकता, काय
नाही नाही, तुम्ही द्या, आम्ही टाउन प्लॅनिंगला पाठवतो. हे टाउन प्लॅनिंगचं काम आहे.
हा नाही.
टाउन प्लॅनिंग
म्हणूनच विचारलं सर, आम्ही विचारलं तुम्ही जी थर्ड पार्टी एजन्सी जी नेमलेली आहे तेवढी क्वालिफाय होती का?
आम्ही नाही नेमली, शासनाने नेमली. डायरेक्टर ऑफ टाउन प्लॅनिंगनं नेमलेली आहे, नगरपंचायतने नेमलेली नाही.
हो, पण हे आमचा नागरिकांचा ह्यात काय रोल आहे की रोल नागरिकांचा आहे, तुम्ही जी थर्ड पार्टी एजन्सी नेमलेली आहे ती त्या क्वालिफायची आहे का? त्यांच्या कुणाच्या म्हणजे क्वालिफाय म्हणजे ते त्या जी सोशल असेसमेंट आणि सगळे कन्सिडर काय मुद्दे करायला पाहिजे ते केलेत का, हे आयडेंटिफाय झाले पाहिजे.
ऐका, एजन्सी महाराष्ट्र राज्याच्या डायरेक्टर ऑफ टाउन प्लॅनिंगने नेमलेली आहे, नगरपंचायतने नेमलेली नाही.
असू द्यात ना, आपला अपोज नाही, आपण अपोज करू शकतो की ती आपल्याला जर क्वालिफायच वाटत नसेल अपोज करू शकतो आपण.
तुम्ही नक्की म्हणणं मांडा ना, तुम्ही तुमचं म्हणणं आपल्याकडे द्या, टाउन प्लॅनिंगकडे द्या, आमच्याकडे दिलं तर आम्ही टाउन प्लॅनिंगकडे पाठवते.
येस, कमिटी मांडू शकते की अपोज करू शकते. येस, हा, मग ह्या काय काय ह्याच्यात बरेच मुद्दे आहेत. हळू आपण जसं पुढे जाईल आपला ह्या नगर म्हणजे विकास डेव्हलपमेंट याला विरोध नाही, पण कुणावरती अत्याचार होऊन आणि हे होऊन आपल्याला जशी डेव्हलपमेंट आहे आपल्याला ह्यांचं पण आपल्याला भरपूर सहकार्य आहे. त्यांनी ऑलरेडी आपल्याला आता आश्वासनच दिलेलं आहे की आम्ही हा ठराव रद्द करेल. ह्या ठरावानुसार हे सोशल इम्पॅक्ट असेसमेंट झालं, हा पण मुद्दा घालावा याच्यामध्ये, रूलनुसार घालावं की झालेला नाहीये, ह्या मुद्द्याने पुढे जावं. तुम्ही जे रिंग रोड करणार आहे हा हा मुद्दा आहे, ह्या मुद्द्यानुसार हे कन्सिडरेशन आहे, हे कन्सिडरेशन नाही आहे त्यात. अधिकारी असला म्हणजे त्याला प्रत्येकच गोष्ट माहिती असतं असं नाही, यात रूल आणि रेग्युलेशन भरपूर आहेत. हे जर सगळंच माहिती असतं तर हायकोर्ट सुप्रीम कोर्ट हे बसलं नसतं याच्यासाठी.
ही इथला माहिती देणार आहे का नाही इथली?